अपघातानं मोदींच्या हातामध्ये दिली आणि या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये देशाला कुठे नेऊन त्यांनी ठेवलं याच्याबद्दल न बोललेलं बरं. त्या संबंधी संध्याकाळच्या सभेमध्ये अधिक बोलण्याच्या संबंधीची संधी मिळणार आहे. आणि म्हणून आज पुन्हा एकदा देशाच्या लोकांच्यामध्ये एक प्रकारची भावना आहे की जसं जवाहरलाल नेहरूंनी, जसं लाल बहादूर आता निर्णय घेतला, औत्सुक्यानं आम्ही बघत होतो की आता इथं कोण लढतंय. तर लढणाऱ्या व्यक्तीचं नाव मला माहिती नव्हतं, पण ऐकलं की एका वेगळ्या क्षेत्रातली व्यक्ती या ठिकाणी आलेली आहे. लोकशाहीमध्ये कोणी उभं राहू शकतं, येऊ शकतं.
प्रक्रिया बाबा.
त्या निवडणुकीची जबाबदारी कार्यकर्ता म्हणून, पक्षाचा पदाधिकारी म्हणून माझ्यावर होती.
स्टार्ट करून दे का? नाही हलत.
ती निवडणूक दमाणींची होती
स्टार्ट करू, स्टार्ट करू दे का?
आणि दमाणींची निवडणूक जिंकणं हे काही साधी गोष्ट नाही असं एक समज लोकांचा होता.
हॅलो. हां.
पण काँग्रेस कार्यकर्त्यांच्या सामूहिक शक्तीच्या जोरावर, लहान थोर कार्यकर्त्यांनी आव्हान जे स्वीकारलं त्या आव्हानाच्या जोरावर ती अतिशय कठीण आणि संघर्षाची निवडणूक.
सोलापूर, हा प्रॉपर सोलापूर. केबल नाही हललेली व्यवस्था.
नेमकं आज शिंदे साहेबांची ही निवडणूक, ते म्हणतात ही शेवटची निवडणूक आहे. आता ते मला नक्की माहिती नाही, पण त्यांनी सांगितलं शेवटची निवडणूक आहे, काही हरकत नाही, आपण समजूया. पण एका चांगल्या व्यक्तीला ज्यांनी राज्यामध्ये आणि देशामध्ये आपल्या कर्तृत्वाच्या संबंधीची झलक संबंध देशाला आणि महाराष्ट्राला दाखवली, अशा व्यक्तीच्यासाठी काम करण्याची सुसंधी काँग्रेस पक्षाने आपल्याला दिलेली आहे आणि त्यासाठी ही निवडणूक महत्त्वाची आहे. की सोलापूर शहराचा इतिहास मला जो माहिती आहे की हे शहर गांधी नेहरूंच्या विचाराला नेहमीच पाठिंबा देणारं शहर आहे आणि गांधी नेहरूंच्या विचाराला शहर जो पाठिंबा देतं त्या शहरामध्ये 5 वर्षाच्या पूर्वी अपघात कसा झाला हे मला कळलं नाही. अपघात झाला, शिंदेचा त्या ठिकाणी विजय प्राप्त होऊ शकला नाही आणि मी पार्लमेंटमध्ये गेलो, मला कल्पना अशा व्यक्तीला बाजूला ठेवून आपण काहीतरी वेगळा या ठिकाणी निकाल घेतला. पण लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये लोकांचा अधिकार आहे आणि तो अधिकार तुम्ही बजावला.
ते काहीतरी वायर मारते म्हणाल. ह्याच्यावर
5 वर्ष गेली, पण ज्यांनी अशा उमेदवाराला ज्या राजकीय पक्षांनी संधी दिली होती, बहुतेक त्याही पक्षाच्या लक्षामध्ये आलं आणि त्यांनी उमेदवारीच्यामध्ये बदल करण्याच्या संबंधीची भूमिका या ठिकाणी घेतलेली दिसते. साधारणतः राजकीय पक्ष एखादा निवडून आलेला खासदार एकच टर्म झाल्यानंतर त्याला कधी बदलत नसतं, पण इथं बदल केलेला दिसतोय. याचा अर्थ आजच्या सत्ताधारी पक्षाला काही वेगळा अनुभव आलेला असेल, मला माहिती नाही. ती चौकशी केली नाही. सोलापुरातून कोण आलं याची मला काळजी माहिती घ्यायची होती, तर मला आश्चर्याचा तो धक्का होता. आणि सोलापूरच्या प्रतिनिधींना मी भेटलो. जरा सकाळची वेळ होती आणि सकाळची वेळ असल्यामुळं बाकी सगळं ठीक होतं. आणि त्यांच्याशी बोलले अन्य प्राईम मिनिस्टर असतील, अगदी अलीकडच्या काळातल्या मनमोहन सिंगांच्या पर्यंत काँग्रेसच्या विचारानं देश चालवायची जबाबदारी ज्यांच्या ज्यांच्यावर पडली त्यांनी या देशाची उंची आंतरराष्ट्रीय पातळीवर एका विशिष्ट पातळी लेवलला नेऊन ठेवली आणि या देशाचा चेहरा बदलण्यासाठी खबरदारी घेतली. आणि त्याच वेळेला जर एखाद दुसरा असा अपघात 5 वर्षाचा झाला तर त्याची किंमत काय मिळते, द्यावी लागते, हे आपण सगळेजण बघतो. आणि म्हणून राष्ट्र पातळीवर आपल्याला बदल हवा, सोलापूरच्या पातळीवर सुद्धा आपल्याला बदल हवा आहे. आणि तो बदल आपल्याला असा हवा आहे की जे नाणं खणकण वाजणार आहे, कुठेही चालणार आहे, असं नाणं काँग्रेसच्या वतीनं आपल्यापुढे दिलं असेल तर त्याच नाण्याचा स्वीकार केला पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून शिंदे साहेबांची वेळ झाली.